नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्याचा जो श्रावण सोमवार आहे तर हा चौथा श्रावण सोमवार आहे आणि हा श्रावण सोमवार शेवटचा आहे, कारण की या महिन्यामध्ये श्रावण सोमवार फक्त 4 आले आहेत. तर मग या श्रावण सोमवारची शिवामूठ आहे जव. आता जव ही शिवामूठ बऱ्याच जणांना माहिती नसेल, पण जिथे कुठे पूजेचं साहित्य भेटतं तुम्हाला जव कशा पद्धतीचं असतं हे तुम्हाला सहज तिथे उपलब्ध होईल. त्यामुळे मग तुम्ही विकत आणून मग ही जी शिवामूठ आहे या सोमवारची, तर तुम्ही मग शिवामूठ अर्पण करू शकता. तर त्याचप्रमाणे आता आपल्याला बरेच वेळा जेवढे सोमवार वगैरे गेले त्यावेळेस जर आपल्याला काही सेवा उपाय करणं शक्य झालं नसेल तर मग आपली एखादी कठीण इच्छा आहे ती आपण खूप दिवसापासून प्रयत्न करत आहोत पण ती इच्छा पूर्ण होत नाही, आपल्या आयुष्याचं सोनं व्हावं असं जर आपल्याला वाटत असेल तर मग आपल्याला शिवमंदिरातून एक वस्तू घरी आणायची आहे. तर ती वस्तू कोणती घरी आणायची आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल. आता श्रावण महिन्यातला हा जो सोमवार आहे तर हा श्रावणचा शेवटचा सोमवार आहे, कारण की आपल्याला आता जर कोणते सेवा उपाय करायचे असेल तर आपल्याला वर्षभर श्रावण महिन्यातच करता येतात. आता वर्षभर आपल्याला संधी नाही, म्हणून मग हा शेवटचा सोमवार आहे. तर तुम्हाला जर काही उपाय करायचे असतील तर तुम्ही मग आवर्जून करू शकता. त्याचप्रमाणे मग आपल्याला आजच्या दिवशी आता ज्यावेळेस घरातील व्यक्ती एखादी सतत आजारी असते किंवा त्या व्यक्तीला सतत इडापिडा होत असेल किंवा नजरबाधा वगैरे होत असेल, घरातील लहान मुलं सतत आजारी पडत असतील तर त्यावेळेस मग त्या मुलांसाठी तुम्ही खास हा उपाय करू शकता. ज्यावेळेस ती मुलांना तुम्ही म्हणा किंवा एखादी व्यक्ती स्नान करत असेल तर त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही 2 थेंब गंगाजल टाकू शकता किंवा मग तुम्ही जव जे आहे तर ते जव पाण्यामध्ये टाकून स्नान करायला ते पाणी देऊ शकता. आणि स्नान करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायला सांगू शकता तुम्ही. लहान मुलं असतील तर लहान मुलांना, मोठ्या व्यक्तींना. तर हा असा उपाय केल्यामुळे त्या व्यक्तीतील नकारात्मकता तर दूर होतेच, पण त्या व्यक्तीची पण प्रगती होण्यासाठी मदत होते. म्हणून मग ह्या वस्तू आपल्याला आजच्या दिवशी स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला थोडंसं कच्चं दूध पण टाकायचं आहे, 2 चमचे म्हणा किंवा 1 चमचा. तर मग हे उपाय आपण आजच्याच दिवशी करायचे आहेत. तर त्याचप्रमाणे आता आपल्या घरातील आयुष्याचं सोनं व्हावं आपल्या व्यक्तींचं म्हणा किंवा आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट व्हावे म्हणून मग आता सोमवार जो आहे तर भगवान शिवशंकराला अर्पण केलेला आहे. आता सोमवारच्या दिवशी जर आपण काही सेवा उपाय केले तर आपले सर्व दुःख संकटे दूर होतातच, त्याचप्रमाणे आपल्या घराची प्रगती होते. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकता. तर त्यासाठी आपल्याला मंदिरामध्ये जावे लागेल. जिथे कुठे भगवान भोलेनाथाचं मंदिर असेल तर त्या मंदिरातच जायला लागेल आणि तिथेच आपल्याला हा उपाय करता येईल. तर तिथूनच आपल्याला एक वस्तू घरी आणायची आहे.
तर कोणतीही समस्या असेल तर ती आपल्या घरातील समस्या दूर होतात. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, दुधाने शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. आता आपण घरी पण शिवलिंगाची पूजा करत असतो. आता प्रत्येकांच्या घरी देवघरामध्ये शिवलिंग हे असतेच. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी मग हा शेवटचा श्रावण सोमवार आहे तर तुम्ही या सोमवारी आवर्जून शिवलिंग घरी घेऊन या. कारण की ह्या महिन्यामध्ये जर आपण भगवान शिवलिंगाची स्थापना देवघरामध्ये केली तर साक्षात भगवान शिवशंकर आपल्या घरामध्ये स्थापन होतात. म्हणून मग तुम्ही आवर्जून घरी घेऊन यायचं आहे. घरी पण तुम्ही पूजा वगैरे करत असाल तरी पण तुम्ही मंदिरात जाऊन पण पूजा करू शकता. त्यासाठी मग शिवलिंगावरती दुधाने अभिषेक केल्यास जी कोणती पण आपली इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होते. तर तुम्ही घरी पूजा केलात किंवा मंदिरात केलात तरीही तुम्ही जिथे जमेल तशा त्या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. तर ज्या सगळ्यात जास्त महत्त्वाचे म्हणजे की भगवान शिवशंकराला ज्या वस्तू प्रिय आहेत तर त्या वस्तू आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यामध्ये मग आपल्याला पांढऱ्या धोत्र्याचं फूल, फळ, तसेच मग शमीचे पानं म्हणा किंवा ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. बेलपत्र आणि जी शिवामूठ आहे तर ती शिवामूठ आपल्याला आवर्जून अर्पण करायची आहे. तर या सोमवारची शिवामूठ आहे जव. तर जव बऱ्याच जणांना माहिती नसेल तर त्यांनी मग गुगलवरती सर्च केला तर तुम्हाला त्याचा फोटो भेटेल किंवा यूट्यूबवरती जरी सर्च केला तरीही तुम्हाला त्याचा फोटो भेटेल. आणि मग पूजा वगैरे करून झाल्यानंतरच मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही मंदिरातच हा उपाय करायचा आहे शक्यतो. आता ते जे फळ आहे तर ते फळ आपल्याला नक्की मिळतं. आपण कोणताही जरी उपाय केलात, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा, तर त्याचं आपल्याला फळ मिळत असतं. जिथे कुठे आपल्या जवळपास महादेवाचं मंदिर असेल तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे किंवा मग तुम्ही पूर्वेकडे तोंड करून बसलात तरीही चालेल. कारण की उत्तर आणि पूर्व ही दिशा पूजा करण्यासाठी चांगली मानली जाते. सगळ्यात अगोदर आपल्याला ओम नमः शिवाय 21 वेळा असा मंत्र म्हणायचा आहे. आणि शिवलिंगावरती ज्याने कोणी बेलफळ अर्पण केलं असेल, आता बेलफळ हे सगळ्यांना माहितीच आहे, तर ते बेलफळ आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आता घरी आणण्या अगोदर मग तिथे आपल्याला अगोदर हा मंत्र म्हणायचा आहे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणून मग ते जे बेलफळ आहे तर ते बेलफळ उचलून आपल्याला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर घरामध्ये ठेवायचं आहे. आता तुम्ही कुठल्याही दिशेला ठेवलात हे जे बेलफळ आहे तरी पण चालेल, पण बेलाची जी सावली आहे तर ती सावली काशीसारखी पवित्र मानली जाते. म्हणून हे जे बेलफळ आहे तर हे बेलफळ आपल्याला हा शेवटचा श्रावण सोमवार आहे म्हणून मग तुम्ही ज्या कोणत्या मंदिरामध्ये जाल, जवळ असेल किंवा लांब असेल तर तिथून हे बेलफळ आवर्जून घरी आणायचं आहे. कारण की हे बेलफळ जर आपण घरी आणले तर आपलं घर पवित्र होते. घरामध्ये जे दोष असतील, संकट येत असेल घरातील व्यक्तींवरती किंवा तुमची एखादी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होते. घरामध्ये सतत दुःख आहे, दारिद्र्य आहे तर हे फळ घरी आणल्यानंतर मग हे सगळे दोष जे आहेत, संकटे आहेत ते दूर होतात. तर हे फळ घरी आणल्यानंतर मग आपण पूजा करायची आहे का? तर नाही. हे फळ घरी आणल्यानंतर पूजा करण्याची आवश्यकता नाही, कारण की ज्या कोणी व्यक्तीने हे फळ जे आहे शिवलिंगावरती अर्पण केलेले असते त्यावेळेस मग त्या व्यक्तीने पूजा करूनच हे फळ अर्पण केलेले असते. म्हणून मग आपल्याला घरी आणल्यानंतर पुन्हा पूजा करण्याची आपल्याला आवश्यकता नाही. मग घरात आणायचं आहे आणि घरातच हे फळ आपल्याला ठेवायचं आहे. तर हे फळ आपल्याला मग घरात किती दिवस ठेवायचं आहे? तर हे जे फळ आहे तोपर्यंत आपल्याला घरामध्ये ठेवायचं आहे की जोपर्यंत ते फळ खराब होत नाही, म्हणजेच की ते फळ सडत नाही तोपर्यंत आपल्याला हे फळ घरामध्येच ठेवायचं आहे. खराब झाल्यानंतर मग काय करायचं आहे त्या फळाचं? तर ज्यावेळेस ते फळ खराब होईल त्यानंतर मग आपण निर्माल्यामध्ये हे फळ टाकून देऊ शकता किंवा मग बाहेर वगैरे तुम्ही हे फळ टाकून देऊ शकता. फक्त कचऱ्यामध्ये न टाकून देऊ नका किंवा इतर एखाद्या व्यक्तीचा पाय वगैरे पडेल अशा ठिकाणी चुकूनही तुम्ही हे फळ टाकू नका. आणि ज्या महिलांना मासिक धर्म असेल, सुतक असेल तर त्यांना मग हा उपाय चुकूनही करता येणार नाही. त्या व्यक्तीने मग चुकूनही हे फळ घरी आणू नका. जर तुमच्या घरी शिवलिंग नसेल तर तुम्ही मग आजच्या दिवशी शेवटचा दिवस आहे श्रावण सोमवारचा, मग शिवलिंग तुम्ही घरी आवर्जून घेऊन यायचं आहे. कारण की हा उपाय केल्यामुळे आपली कोणतीही कठीण इच्छा असेल तर भगवान भोलेनाथ आपली इच्छा नक्की पूर्ण करतात आणि आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की ही संधी आपल्याला वर्षभर पुन्हा नाही. त्यामुळे मग आजच्या दिवशी हा जो उपाय आहे तर आवर्जून करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.